नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे पारसा म्हणजे खिशी दोडक्याची भाजी. तर ही खिशी दोडक्याची भाजी खूप मस्त लागते. तर मी हे पाव किलो खिशी दोडके घेतले आहेत. तर मी ही दोडक्याची भाजी मुगाच्या डाळीमध्ये बनवणार आहे मोकळी. तर ही डब्यामध्ये द्यायला खूप मस्त आहे, ही अशी मस्त बनते. तर ही रस्सा भाजी पण खूप छान लागते आणि साधी भाजी पण मस्त लागते. तर मी या पारशाची अशी वरची साल काढायची आहे खिसणीने. तर मी पूर्ण अशी साल काढून घेणार आहे या खिशी दोडक्याची. रोजच्या जेवणामध्ये येणाऱ्या ह्या भाज्या. तर बघा, हे असे सर्व मी हे खिसी दोडका असा बारीक चिरून घेतला, असं बारीक चिरून घेतला. मी मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. तर ही भाजी सुकी बनवायची आहे म्हणून मी रात्री पाण्यामध्ये भिजून ठेवली, कारण सकाळच्या घाई गडबडीमध्ये डाळ लवकर मुरत नाही, शिजत म्हणजे शिजते लवकर अशी भिजू घातली की, आणि लवकर होते. मग तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कोथिंबीर टाकली मी. नंतर एक दोडका टाकला. तर याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर याला आता 2 मिनटं तेलामध्ये मिक्स करायचं व्यवस्थित. नंतर लाल तिखट टाकायचं. मी लाल तिखट टाकलं 2 चम्मच, हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं. तर याला 2 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. नंतर भिजवलेली डाळ टाकायची. आणि याला परत 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. आंबारी मसाला टाकला मी थोडासा. 5-10 मिनटं शिजू द्यायचं आहे. शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि ही भाजी आता 5-10 मिनटामध्ये शिजून तयार होते आणि खूप मस्त लागते चवीला. तर मस्त अशी तरी आली आहे भाजीला आणि खूप लवकर शिजते आता ही भाजी. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील.
तर बघा आता ही भाजी अशी मस्त रेडी शिजली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.